भारतीय रिझर्व्ह बँकेने नवीन नियम लागू केले आहेत. या नव्या मार्गदर्शक तत्वांनुसार देशातील सर्व बँक ग्राहकांना काही महत्त्वाच्या गोष्टी माहिती असणे आवश्यक आहे. या बदलांमुळे बँकिंग सेवा अधिक सुरक्षित आणि पारदर्शक होणार आहे. ग्राहकांच्या हितासाठी हे नियम लागू करण्यात आले आहेत, त्यामुळे प्रत्येकाने याची माहिती घेणे गरजेचे आहे. आपल्या आर्थिक व्यवहारांवर याचा काय परिणाम होईल हे समजून घेणेही महत्त्वाचे आहे. रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर यांच्या मार्गदर्शनानुसार जर एखाद्या ग्राहकाचे दोन किंवा त्याहून अधिक बँक खाते असल्याचे दिसून आले आणि त्यामध्ये नियमित व्यवहार होत असतील तर काही महत्त्वाचे बदल लागू करण्यात आले आहेत. या नव्या नियमांमुळे बँकिंग व्यवहार अधिक पारदर्शक आणि सुरक्षित होणार आहेत. ग्राहकांनी या बदलांची माहिती घेऊन आपल्या खात्याशी संबंधित आवश्यक अपडेट्स वेळेवर कराव्यात. विविध बँकांमध्ये असलेल्या खात्यांसंदर्भात नवीन नियमांचे पालन करणे आवश्यक आहे. जर तुम्ही खूप मोठ्या प्रमाणात आर्थिक व्यवहार केले तर त्यासाठी तुम्हाला दंड भरावा लागू शकतो. त्यामागील मुख्य उद्देश म्हणजे बनावट खाती तयार करणे, आर्थिक फसवणूक करणे आणि कोणत्याही प्रकारचे बेकायदेशीर व्यवहार रोखणे हा आहे. त्यामुळे तुमची चौकशी देखील होऊ शकते. सरकार आणि बँका अशा व्यवहारांवर नजर ठेवतात, जेणेकरून आर्थिक गैरव्यवहार टाळता येतील. त्यामुळे कोणत्याही आर्थिक व्यवहारांपूर्वी नियम समजून घेणे आवश्यक आहे. नियम न पाळल्यास तुमच्यावर दंडात्मक कारवाई देखील होऊ शकते.